आहे तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, जे आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर बघा, या तिघांचे खूप खूप स्वागत आहे. तर त्यांनी बघा आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर बघा, तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आता कोणाला तीन तीन हजार रुपये आले असतील बघा मागचे मे महिन्याचे आणि जून महिन्याचे, तर तुम्हाला किती आले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता तुम्हाला जून महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये कधी जमा होणार त्या संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. जर तुम्हाला मोबाईलमध्ये असा मेसेज आलेला असेल तर तुम्हाला पैसे लवकरात लवकर जमा होतील. बघा, संपूर्ण जी माहिती आहे पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लवकरच घोषणा झालेली आहे मित्रांनो, तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार आहेत ताईंनो. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ, उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे, तर यांनी बघा चर्चा केल्यानंतर लवकरात लवकर तुम्हाला पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जे बाकी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये झालेले आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पैसे सुरुवात होणार आहे. बघा, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे. आता जून महिन्याची सर्व बहिणी आतुरतेने वाट बघत आहेत की आम्हाला जो जून महिन्याचा हप्ता आहे तो पंधराशे रुपये कधी मिळणार आहे. त्या संदर्भात आपण मोठ्या अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ज्या ज्या बहिणीने अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी स्वतः जे आदितीताई तटकरे आहेत तर त्यांनी जे आहेत अजितदादांना फोन लावून त्यांनी चेक केलेलं आहे की दादा आम्हाला पैसे हवेत, तर लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये टाकणार आहोत. चेकद्वारे त्यांनी बघा पावणे चार लाख म्हणजे पावणे चार कोटी रुपयाचा जो चेक आहे त्यावर सही केलेली आहे आणि लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जे आहेत ते पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. जे स्वतः बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी घोषणा केलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना अजून जून महिन्याचे सुद्धा पंधराशे रुपये खात्यामध्ये येणार आहेत. तर बघा, तुमची आजची सोळा जून आहे, सोळा तर सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, तर अशा प्रकारे बघा तुम्हाला कमीत कमी सव्वीस ते सत्तावीस जूनपर्यंतसुद्धा हे पैसे जमा होऊ शकतात शेवटी शेवटी, ठीक आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन माहिती असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. लाडक्या बहिणींसाठी लवकरच जून महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु अजूनपर्यंत तुम्हाला सांगतो मी, ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत के वाय सी वगैरे केलेले नसेल तर त्यांनी करून घ्या. बँकेत जाऊन आपले स्टेटस तपासा, खाते तपासा आणि तुम्हाला लवकरच आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, एकवीसशे रुपये, पंधराशे रुपये. तर बघा, अशा प्रकारे बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही, जोपर्यंत आमचं सरकार महायुतीत आहे तोपर्यंत आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही, असं पण त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. महायुती सरकार जो आहे तोपर्यंत आमची आम्ही ही योजना सुरूच ठेवणार आहोत. परंतु लाडक्या बहिणींना बघा, आता हप्ता लेट होण्याची कारणे पण तुम्हाला सांगितले होते मागच्या व्हिडिओमध्ये मी. तर बघा, जे आहेत सरकारी नोकरदार जे आहेत तर त्यांनीसुद्धा या योजनेचे फॉर्म भरलेले होते आणि अजून ज्या ज्या बहिणीचे अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्यांनीसुद्धा या योजनेचे फॉर्म भरलेले होते. तर अशा प्रकारे ही जी योजना आहे त्याच्यासाठी म्हणजे सर्वांसाठी ही योजना आहे, परंतु जे नियमामध्ये बसत आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं शासनाचं म्हणायचं आहे. परंतु बघा, ज्यांना अडीच लाख रुपयाचे उत्पन्न आहे, चारचाकी गाडी आहे, अशांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ म्हणजे ज्यांनी तीन तीन चार चार योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांनासुद्धा या योजनेमधून बाद करण्यात येत आहे. बघा, तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लवकरच तुम्हाला जे पंधराशे रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहिणींना बघा, आतापर्यंत तुम्हाला अकरा अकरा हप्ते जमा झालेले आहेत, बारा बारा हप्ते तुम्हाला जमा झालेले आहेत. बघा, आता तुमचा जो हप्ता आहे, सॉरी अकरा हप्ते जमा झाले आहेत, परंतु बारावा हप्ता तुमचा कधी जमा होणार आहे, बारावा हप्ता जूनचा, त्या त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती असते, व्हिडिओला अनस्किप करत नका चला. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. जे आहेत ते पैसे आम्ही बंद होऊ देणार नाही. तर जे आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे, आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही आणि लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर अशा प्रकारे सांगली, सातारा जे तिकडे आहेत, बीड वगैरे या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला पैसे आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघायचा चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. पंधराशे रुपये जमा होणार आहेत, परंतु त्यांना अजून एकवीसशे रुपयाची ते वाट बघत आहेत. बघा, आता जे अर्ज छाननीमध्ये जे मोठ्या प्रमाणावर महिला अपात्र होत आहेत, तर पन्नास लाख महिला अपात्र झालेल्या आहेत आणि यामध्ये पन्नास लाख महिला अपात्र झाल्यानंतर यामध्ये मी तुम्हाला सांगतो की खरोखर ज्या महिलांना आता गरज आहे त्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत, ज्या अपात्र महिला त्यांना मिळणार नाहीत, एकवीसशे रुपये त्यांना मिळणार आहेत. बघा, खरोखर ज्या महिला गरज आहे म्हणजे त्यांना सर्व नियमांमध्ये ते बसत आहेत, बाकी नियमांमध्ये बसत नाहीत, तर अशा प्रकारे त्या महिलांना हे एकवीसशे रुपये अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये हे मिळणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका की आम्हाला पैसे, ज्यांना अर्ज मिळ म्हणजे ज्यांना ज्यांना या योजनेचा पंधराशे रुपये हप्ता मिळालेला आहे तर त्यांना तर मिळणारच आहे, परंतु जे आता अर्ज प्रक्रियेमध्ये बाद होणार आहेत, चारचाकी वाहनवाले, अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्तीवाले किंवा ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहेत, असे ज्या महिला आहेत त्या गाडल्या जाणार आहेत. आणि त्यामध्ये ज्या महिलांना गरज आहे, ज्या महिलांना सुटलेल्या आहेत, राहिलेल्या आहेत, त्यांचे फॉर्म भरून घेतल्यानंतर त्यांना नवीन पुन्हा जे आहेत ती पैसे मिळणार आहेत खात्यामध्ये. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचे सर्वात जास्त हप्ते जमा झालेले आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर जास्तीत जास्त बहिणींना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला.